मका पिकामधील तुरा कणसे निघण्याचा कालावधी सुरुवातीला नाही का तुरा बाहेर पडतो. तुरा हा बाहेर पडताच 2 ते 3 दिवसांनी नाही का कणीस बाहेर प्रथम कणीस जे सुरुवातीला येतं त्याला प्रथम कणीस म्हणतात आणि हे कणीस बाहेर पडतं आणि ह्या कणसामधून हे जे आहे हे श्रीकेसर बाहेर पडतं आणि ह्या श्रीकेसरावरती ह्या तुऱ्यामधून पुकेसर, हे बघा, ह्या तुऱ्यावरून हवेच्या माध्यमातून म्हणा, काही हालचालीच्या माध्यमातून नाही का हे पुकेसर नाही का ह्या श्रीकेसरावर पडत असतं, इथं पडत असतं. याच्या संपर्कामध्ये आलं का त्यानंतर श्रीकेसर आणि पुकेसर ह्या दोघांचं संयोगीकरण होतं आणि हे संयोगीकरण झाल्यानंतर मग नाही का ह्या कणसामध्ये नाही का बीजधारणा होते आणि मका पिकामधील बीज धारण्याचा कालावधी हा 50 ते 70 दिवसांची मका झालेली असतानाचा असतो आणि त्यानंतर कणीस हे पूर्णपणे भरत असतं. मका पिकाविषयी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.